मित्रांनो, आज महाराष्ट्र बंद होणार होता. होतो होतो म्हणता म्हणता हायकोर्टानेच त्यात हस्तक्षेप केला आणि हायकोर्टामुळे आम्ही माघार घेतोय असं दाखवत महाआघाडीने तो बंद मागे घेतला. सरकारने सुटकेचा निश्वास टाकला असेल, महायुतीने टाकला असेल. मी महायुती आणि महायुतीचं सरकार हे दोन वेगळ्या गोष्टी मानतो, जरी माणसं तीच असली तरी. त्यांनी निश्वास सोडला असेल, पण खूप हिंसाचार प्लॅन्ड होता. मला माहिती होतं की सगळीकडे हिंसाचार झालाच असता, त्यामुळे मग सरकार बदनाम झालं असतं आणि ते फडणवीसांविरुद्धचा बंद असं त्याचं स्वरूप होतं. शिंदेविरुद्धचा बंद नव्हता, सरकारविरुद्धचा पण नव्हता, तो केवळ गृहमंत्री असलेल्या फडणवीसांना टार्गेट करून असा तो बंद होता. कोर्टाने छानच भूमिका घेतली, योग्य भूमिका घेतली. फक्त माझी आता कोर्टाकडून अपेक्षा अशी आहे की जसं त्यांनी बंदला एक मागच्या वेळी 20-20 लाख रुपये, अहो मला जजना सांगायला पाहिजे की त्यांना हे 20 लाख रुपये दंड वगैरे काहीच नाही हो, ते बंद करतील आणि 20 लाख रुपये भरतील. इतके राजकीय पक्ष तगडे, त्यांच्या प्रॉपर्टीज आणि हे ते ते त्यांनी अधिकृतरित्या आमचा पक्षनिधी किती आहे याचे सांगितलेले आकडे शेकडो करोडोमध्ये आहेत, शेकडो करोडोमध्ये. त्यांना काय 20 लाख रुपये दंडाची पडली, हा म्हणजे देऊन टाका. भाजप आणि शिवसेना दोघांनी दिलेत. आता भाजप मोठी त्या बंदला विरोध करते, पण भाजपने पुकारलेले महाराष्ट्रातले बंद मी आमच्या टीमला म्हटलं एकदा शोधून काढा रे, काय किती वेळा यांनी बंद केले आणि कोणकोणत्या मुद्द्यांवर बंद केले, खूप केले. मला वाटतं त्यांच्या आधी जो ह्याचा काळ होता, तुमच्या महाआघाडीचा काळ, त्या काळामध्ये तर किमान 25-50 बंद केले असतील भाजपने, रास्ता रोको केले असतील, शेकडो केले असतील, हजारो केले असतील, काय माहिती. मला तर माननीय न्यायमूर्तींना असं सुचवायचं आहे की तुम्ही फार एक चांगला धडा घालून दिलात की तुम्ही जर त्याच्यावर नाना पटोलेंनी शहाणपणा केला की आम्ही मागे घेतोय पण लोकांनी उत्स्फूर्त केला तर आम्ही काय करू, असं लोक उत्स्फूर्तपणे या प्रकारचा बंद करत नाही. परवा बदलापूरला झाला तो उत्स्फूर्त होता, तो राजकीय नव्हता. मी ते महायुतीवाल्यांना पण सांगितलं की तुम्ही उगाच हे करू नका, लोकांचा उद्रेक होता, लोकक्षोभ असा चांगला शब्द आहे त्याला. पण इथे असं आहे की राजकीय पक्ष म्हणून तुम्ही अशी भूमिका नाही घेऊ शकत की लोक घेतील, नाही मग ती तुमची फसवेगिरी आहे, कोर्ट बरोबर तुम्हाला पकडणार. पण कोर्टाला आता मी विनंती करतोय की रास्ता रोकोबाबत सुद्धा तुम्ही असाच एक फतवा काढा, काहीतरी निर्णय द्या की रास्ता रोको जो पुकारेल किंवा सांगेल, निदर्शनं करा ना तुम्ही.
निदर्शनं करा, तुम्हाला नेमून दिलेल्या जागी निदर्शनं करा, काही हरकत नाही. निदर्शनं हा लोकशाहीतला हक्क आहे, टू प्रोटेस्ट करा ना. पण रास्ता रोको तुम्ही हजारो, अरे ॲम्ब्युलन्सपासून काय शाळेतली मुलं सगळे सगळे अडकतात ना. जसं मोडून काढलात ना तुम्ही बंद, तसं माननीय न्यायमूर्ती सगळ्याच केंद्रापासून म्हणजे सुप्रीम कोर्टापासून, हायकोर्टापासून, लोकल कोर्ट, सगळ्यांना मी विनंती करतो की तुम्ही रास्ता रोकोवर पण बंदी घाला. रास्ता रोको पण नाही झाला पाहिजे कुठे, त्याच्यावर बंदी घाला आणि ती अशी कडक घाला नाही, 20 लाख रुपये वगैरे नाही, फक्त जेल ठेवा. आज काय आहे ना, प्रत्येक जण म्हणतो की पैसे भरून मोकळे होणं, त्याला काय फरक होतो. दुकानदार देखील बघा ना, पैसे भरून मोकळे होतात. कसल्याही नियमभंगात जर तुम्ही पैसे किंवा दंड म्हटलं तर लोक दंड भरून मोकळे होतात. आणि आता किंमत राहिली नाही तशी पैशाला. हे दंडही जुने आहेत, कोट्यवधीनी. तुम्ही त्यांना 50 कोटीचा दंड करा, नाही बंदला उभा रास्ता रोकोला ठेवा ना तुम्ही, बंद दंडच नाही नुसता, शिक्षा पण ठेवा. ज्यांनी रास्ता रोकोची घोषणा दिली आहे, पुकारलाय, पुढाकार घेतलाय, त्यांचे फोटो व्हिडिओ तर मिळतातच तुम्हाला. त्या सगळ्यांना तुम्ही किमान 3-3 महिने, 6-6 महिने शिक्षा, जेवढा रास्ता रोको जितके तास चालेल तेवढे महिने शिक्षा द्या. रास्ता रोको जेवढे महिने चालेल, जेवढे तास रास्ता रोको केलात तेवढे महिने तुरुंगात डायरेक्ट. फार लांबचा प्रवास नाही. ते आपण अन्नाडी कोर्ट म्हणतात ना काहीतरी, त्याच्यामध्ये असं असतं, सायकलवाला किंवा स्कूटरवाला गुन्हा कबूल, 200 रुपये शिक्षा. पण सर 400 रुपये शिक्षा, पण सर 800 रुपये शिक्षा. तसंच करा तुम्ही रास्ता रोकोला पण. रास्ता रोको तुम्ही केलात त्याचे हे पुरावे आहेत, पण सर 2 महिने सजा, आधी 1 महिना होती, 2 महिने नाही सर, ते त्याचं असं झालं, लोक जमा झाले, मग मी फक्त तिथे गेलो, त्याला वर्षाची सुरुवात. या पद्धतीने करा तुम्ही, रास्ता रोको बंद होतील. आज रास्ता रोकोमुळे किती नुकसान होतं राष्ट्राचं, काही विचार आहे का? मग तुम्ही म्हणाल की तुम्ही बदलापूरच्या बंदचं कसं समर्थन केलं? नियमाला अपवाद असतात. त्या दिवशी जर तो प्रक्षोभ झाला नसता तर महाराष्ट्रामध्ये आज बघा तुम्ही, या बातम्यांना आता प्राधान्य मिळायला लागलं. नाही तर या बातम्या कुठे कोपऱ्यात आल्या गेल्या नाही आल्या. आपण म्हणतो की पोलिसांनी दुर्लक्ष केलं, सरकारने केलं दुर्लक्ष, त्या मंडळाने केलं त्यांच्या, पण मीडिया तरी कुठे या बातम्यांना त्या प्रकारे महत्त्व देऊन त्याच्यावर कारवाई व्हावी याच्याकरता दबाव निर्माण करत होता. आता करतोय. आज बघा, पण समाजामध्ये पण मला आता सकाळी एका ह्यांनी फोन केला होता, तो म्हणाला साहेब तुम्ही बंदला पाठिंबा दिलात, पण जर प्रत्येक अशा तऱ्हेच्या कृत्याबद्दल आक्षेपार्ह निंदनीय अशा कृत्याबद्दल जर प्रत्येक वेळेला जर तुम्ही महाराष्ट्र बंद करायला लागला तर तो म्हणाला महाराष्ट्र 365 दिवस बंद राहील.
जे बदलापूरला घडलं ते किती ठिकाणी घडतंय. आणि त्यांनी मला फोनवर सांगितलं की सर, आज महाराष्ट्र टाइम्समधलं पाचवं पान बघा तुम्ही, त्या एका पानाच्या अर्ध्या पानामध्ये किती बातम्या आहेत त्या तुम्ही पाहिल्या तर लक्षात येतील की तेवढ्याच निंदनीय, तेवढ्याच घृणास्पद, आणि त्याच्यातही सगळीकडे लहान मुलं आहेत, लहान मुली आहेत, काही एका ठिकाणी तो मुलगा पण आहे. तर ते म्हणाले, मग तुम्ही 365 दिवस बंद करणार का? तुम्ही त्याचं समर्थन करणार का? जसं निर्भयासारखी हजारो हत्याकांड आणि हजारो बलात्कार आणि हे झाले, किंवा आता कलकत्त्यात जो झाला तो प्रकार तर हजारो लाखो ठिकाणी वर्षभरात होतो, लाखो. ते म्हणे मग काय त्याच्यावर बंद हा उपाय आहे का पोलिसांना जागृत करून पोलीस यंत्रणा, शाळांची, कॉलेजेसची यंत्रणा त्याच्यासाठी हे करणं, त्यांना शिक्षा करणं, पॉस्को त्यांना लावा. काल कुठेतरी एका ठिकाणी स्थानिक कोर्टाने लावला, मी त्याचा उल्लेख काल एका याच्यात केला होता की त्यांनी शाळेच्या 2 संचालकांना देखील पॉस्को लावा आणि आत घ्या म्हणून सांगितलं आणि घेतलं त्यांना. शाळेच्या शिक्षकांना, शाळेच्या ह्यांना व्यवस्थापक मंडळाला तुम्ही आत घ्यायला सुरुवात करा, हे सगळे कामाला लागतील, बरोबर व्यवस्था ठेवतील, बंदोबस्त ठेवतील, ताईला ठेवतील तिथे. शाळांमध्ये केलंयत ना तुम्ही याच्या स्कूल बसमध्ये, ते इथे पण होईल. आता बघा, त्यांनी मला सांगितलं, तुम्हाला साहेब तुम्ही एका बंदची चर्चा केली बदलापूरच्या त्या अशराफ मुलींच्या संदर्भामध्ये, तुम्ही महाराष्ट्र टाइम्स वाचा, मी खरंच बघतो इथे की कुठे कुठे बघा, बुलढाणा जिल्ह्यात 7 चिमुकल्या मुलींवर एका शिक्षकाने लैंगिक अत्याचार केले, 7 मुलींवर चिमुकले केल्याची घटना समोर आलेली आहे. सिंदखेड राजा तालुक्याच्या वर्दडी बुद्रुक जिल्हा परिषद शाळेत कार्यरत 58 वर्षाच्या शिक्षकाने शाळेतच हे कृत्य करत शिक्षकी पेशाला काळीमा फासलाय. खुशाल शेषराव उगले असे त्या शिक्षकाचे नाव आहे. 8 ते 10 वयोगटातल्या मुलींचा छळ केला त्यांनी. 7 मुलींची तक्रार आली त्यामुळे 7 म्हणतायत. आता ज्यांनी 7 केले त्यांनी 70 पण केलेले असू शकतात. काय बोलायचं काय? आणि बघा ना, त्यांनी मुलींकडून हातपाय चेपून घेणे, टीव्ही लावून वर्गखोली बंद करून निरागस मुलींसमोर अश्लील चाळे करणे, नको त्या जागी बॅड टच करणे, असे हा प्रकार करीत होता. आणि मागील वर्षांपासून त्याचे हे चालू, म्हणजे आधी किती इयत्तांमधल्या पास झालेल्या मुलींना यांनी त्रास दिला असेल. तेच त्यांनी सांगितलं मला की मग बंदचं काय, तुमच्या बदलापूरचा बंद केला तसं त्याच्याबद्दल करणार का तुम्ही? त्याच्या बाजूला एक बातमी आहे. आता बातम्या या हायलाईट व्हायला लागल्या, पूर्वी या दुर्लक्ष आपल्याकडूनही दुर्लक्षित राहत होत्या. पुढे बाजूला एक बातमी आहे, अल्पवयीन मुलीसोबत कांदिवलीत गैर, अगदी एका पानावर हे बघा, हे एका मागोमाग एक बाजूबाजूला अशा अर्धा पान भरून बातम्या आहेत. लगेच त्याच्या बाजूला आहे, कांदिवली येथील समतानगरमध्ये 2 अल्पवयीन मुलींवर शेजारी राहणाऱ्या तरुणाने गैरकृत्य केल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी पोस्को आणि इतर कलम, आता ह्या सगळ्या अटका व्हायला लागल्या.
नाही तर 10-10 तास 12-12 तास बसून ठेवायचे, पालकांना दबाव आणायचे, तुमच्याच बदनामी होईल, तुमचीच पोरगी बदनामी होईल. याच्यापेक्षा वाईट म्हणजे जसं तो कोण याचा शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणाला की जसं काही तुमच्यावरच बलात्कार झाला अशा पद्धतीने तुम्ही बातम्या देताय. किती निर्लज्ज माणूस असू शकतो बघा ना. आणि अजूनही तो पक्षात आहे, त्याला काढलं नाही. पण आता पोलीसही घेत नव्हत्या, त्याला माहिती तुमचीच पोरगी, मुलगी सापडत नाही म्हणाले की लगेच पोलिसांचा पहिला उद्गार असतो तुमचीच पोरगी वाईट असेल, पळाली असेल कोणाचा हात धरून. म्हणजे शोधतो, तिची दखल घेतो, नोंद करतो मिसिंगची वगैरे, काय नाही. वाट पहा, 2-4 दिवसात कळेल तुम्हाला ती लग्न करून गेली म्हणून. 100 पैकी किमान 90 मुली जेव्हा घराबाहेर मिसिंग होतात, आता तर हजारो मुली मिसिंग असल्याच्या बातम्या येतील आणि आता आलेल्या आहेत आतापर्यंत की हजारो मुली दरवर्षी अमुक ठिकाणाहून बेपत्ता होतात, देशभरामध्ये लाखो मुली बेपत्ता होतात. पोलीस हेच सांगतात तुमचीच मुलगी गेली पळून, कधी ते बाजू घेऊन चला आम्ही शोधतो हे करतो, करतात का? पण आता बघा की काय काय करायचं, काय काय सुरक्षित राहिलंय मुली करता. कांदिवली परिसरात एका कुटुंबातील 3 वर्षाची मुलगी घराबाहेर खेळत होती. घरातील काम आटपून तिची आई घराबाहेर गेली असता मुलगी नजरेस पडली नाही. त्यामुळे तिने आजूबाजूला शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्याच वस्तीत राहणारा एक तरुण मुलीसोबत तिच्या मुलीसोबत अश्लील चाळे करीत असल्याचे दिसले. हे पाहून घाबरलेल्या आईने धावत जात मुलीला त्याच्या ताब्यातून हिसकावून घेतले. याबाबत तिने जाब विचारताच या तरुणाने पळ काढला. या मुलीच्या आईने त्या परिसरात राहणाऱ्या एका महिलेला हा प्रकार सांगितला, तेव्हा त्या महिलेने आपल्या मुलीसोबतही या तरुणाने असेच गैरकृत्य केल्याचे सांगितले. खरं म्हणजे त्या बाईने जर तक्रार केली असती तेव्हाच तर या दुसऱ्या मुलीला हा भोगावा लागला नसता. त्याच्या बाजूची बातमी हे बघा, हे सगळ्या लाईनीने मी दाखवतोय तुम्हाला, 1 2 3 4 5. एका वर्तमानपत्रात तुम्हाला 365 दिवस बदलापूर बंद सारखं महाराष्ट्र बंद करावं लागेल. बघा, 17 वर्षीय मुलीवर बलात्कार. नालासोपाऱ्यात एका 17 वर्षीय मुलीवर दोघांनी बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. आता या उघडकीला यायला लागल्या आणि त्याच्यावर कारवाई पोलीस करायला लागले म्हणून बातम्या होतात. मला अजूनही माझे क्राईम रिपोर्टर मित्र आहेत एक दोन, आपला बिनू वर्गीस वगैरे आहेत, ते सांगतात साहेब एक केस रिपोर्ट होते तेव्हा 1000 केसेस रिपोर्ट होत नाही, 100 नाही 1000 म्हणतो. बिनू वर्गीसची मी एक मुलाखत आता परत या विषयावर घेईन तुमच्या समोर, तर तो म्हणतो आता झालं बरं. आता आणखीन एक धोकादायक असं, एकाशी कोणाशी तरी मैत्री झाली ना तर हल्ली शेअरिंग हे खूप झालंय त्यांचं मुलांचं. मी माझ्या मैत्रिणीला घेऊन येतो, तू पण चढ मी पण चढतो, असलं तरी ते घाणेरड्या भाषा वापरून ते सामूहिक बलात्कार का होतो हल्ली? बहुतेक त्यातला एक मुलगा मित्र असतो आणि तो मित्रच तिचा घात करतो. इथे तेच झालंय.
इतके निर्लज्ज असतात हे की आपलीच प्रेयसी आपण जिला म्हणतो, जिला मैत्री प्रेम याचा हे करतो, त्याच्या बाजूला लगेचच चौकटच आहे दुसरी 17 वर्षीय मुलीवर बलात्कार, याच्यावर मीरा रोडमध्ये 10 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार शेजारच्याच तरुणाकडून. आता कुणापासून वाचवायचं? शिक्षकापासून, पिऊनपासून, त्या कामगारांपासून, शेजारी पाजारी, नातेवाईक. एका ठिकाणी तर काल एक मर्डर झाला, त्यात मामानेच तो मर्डर केला अत्याचार करून, असं उघड झालंय. आता 17, हा ही मी मगाशी, आता मीरा रोडमध्ये 10 वर्षाची मुलगी, ती एकटी घरी असायची, आई वडील कामावरून येईपर्यंत, त्याचा फायदा घेऊन त्याने जबरदस्ती करून लैंगिक अत्याचार केला. 10 वर्षाची मुलगी. त्याच्या खालीच आता कोणापासून वाचवायचं बघा तुम्ही. या नराधमांचा आपण निषेध करतोय, पण घरात किती नराधम आहे. एक पुस्तक मी वाचलं होतं फार पूर्वी आणि त्या पुस्तकावर मी लिहिलं पण होतं. त्याच्यामध्ये अशा कथा होत्या 100 मुलींच्या की ज्यांच्यावर असे अत्याचार झाले, ते कुणी केले. त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की 50%पेक्षा जास्त, जवळजवळ 60% लोक हे त्यांच्या ओळखीतलेच असतात जे त्यांच्याशी असे लैंगिक अत्याचार करतात. आता खाली तर आता काय म्हणणार हो तुम्ही? नालासोपारा येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या घटना ताजी असताना वसई विरार शहरात आणखी 2 घटना आलेल्या आहेत. पहिल्या घटनेत नालासोपारा पूर्वेला राहत असलेल्या 14 वर्षीय मुलीचा पित्यानेच विनयभंग केला. तिने हा प्रकार आईला सांगितल्यानंतर आईने तिला घेऊन वडिलांविरुद्ध आचोळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. दुसरं, वसई पूर्व कामण येथे 11 वर्षीय मुलीचा विक्रेत्याने पाठलाग करून गैरकृत्य केले. एका चौकटीत किती बातम्या आहेत बघा. ही एक बातमी 17 वर्षीय, ही 10 वर्षीय, इथे पित्याकडूनच आणि शेजाऱ्या म्हणजे रस्त्यावरच्या तरुणाकडून, खाली लगेच नात्यातील तरुणाचा बालिकेवर अत्याचार. एवढ्याशा जागेत भरल्या आहेत नुसत्या. ठार मारण्याची धमकी देऊन नात्यातीलच एका तरुणाने एका 10 वर्षीय बालिकेवर अत्याचार केल्याची घटना आहे. यश गवई असं त्याचं नाव आहे. त्याच्या बाजूला लगेच, अहो मी खरंच सांगतो तुम्हाला, दाहक आहे होय भयंकर. त्याच्या बाजूची बातमी 1 2 3 4 5 6 7 8, एवढ्याशा पट्ट्यात 8 बातम्या आहेत. आठवी आहे, पनवेल पळस्पे फाटा भागात राहणाऱ्या 28 वर्षीय तरुणाने, बघा सगळीकडे अल्पवयीन मुली येतात परत त्यांना असं वाटतं की या काय आपल्या दहशतीच्या पुढे बोलणार आहेत, कोणाला सांगणार आहेत. आणि मला याच्यामध्ये असं वाटतं की आईबापांना सुद्धा एक विधान करतो मी की नवऱ्याला देखील बायकोचा इतका धाक किंवा दहशत नको की त्यांनी आपल्या पापाची कबुली किंवा चुकांची कबुली म्हणूया, पापांची नाही चुकांची कबुली द्यायला त्याला भीती वाटेल. कधी कधी नवरे जे ब्लॅकमेल होतात ना बहुसंख्य केसेसमध्ये, त्याच्यामध्ये ती बाई जे ब्लॅकमेल करत असते तिची एकच धमकी असेल, तुझ्या बायकोला मी सांगेन.
पण तिच्या धमकीपायी तो लाखो रुपये तिला देतो, काही वेळा तर करोडो दिलेले आहेत. त्याच्याऐवजी जर त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं आणि त्या बाईनेही ती चूक काय तिचा निर्णय असेल तो पण जर वेगळ्या पद्धतीने घेतली तर कदाचित हे ब्लॅकमेलिंग थांबू शकेल. हे ह्या मुलींना आपल्या पालकांचा विश्वास वाटत नाही की ते आपल्यालाच रागवतील. असं होतं ना, असं होतं. त्यामुळे पालक रागवण्याची भीती आमच्या काळात तर भयंकरच होती, भयंकर होती. आम्हाला शिक्षक वाटेल तसे मारायचे, वाटेल तसे शिक्षा करायचे, पण आम्हाला घरी जाऊन सांगायचे नाही. घरी जाऊन सांगायची हिंमत नाही, कारण वडिलांना जर सांगितलं तर ते शाळेत येऊन मुलाला याला शिक्षकांना सांगायचे किती मारल्यात, 4, अजून 10 मारा, आमचा पाठिंबा आहे तुम्हाला. हे पालकांना असं वाटायचं की शिक्षकाच्या मागेच उभं राहिलं पाहिजे. एक शिक्षक होते, ते शिकवणी करता माझ्या मागे लागले होते, आमची परिस्थिती नव्हती. मी त्यांना म्हटलं मी नाही शिकवणी घेऊ शकत. त्यांनी माझ्या वडिलांकडे वाटेल त्या तक्रारी केल्या. वडील मला मारत सुटले त्यांच्यासमोर आणि तो आनंदाने बघत होता. मी त्यांना म्हटलं अहो ते मला शिकवणी करता दबाव आणतायत, तुमच्याकडे पैसे नाही मला माहिती आहे, म्हणून मी त्यांना सांगतोय मी नाही शिकवणी आणणार, आणि तो वेडं वाकडं वागतो. तेव्हा आईने मध्ये पडून त्यांना सांगितलं की तो तुमच्याशी आता खरं बोलतोय, त्याने मला हे आधी सांगितलं होतं. मग म्हणजे तू का नाही मला सांगितलं? तुमची भीती, बापाची भीती हा सर्वात मोठा मुलांपुढला प्रश्न आहे आणि बायकोची भीती हा नवऱ्यांपुढे आहे. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा या गोष्टींच्या संदर्भामध्ये लपालपी केली जाते किंवा ते भोगलं जातं. मुलांना भीती नाही वाटता का, विश्वास वाटला पाहिजे की तुम्ही बरोबरी साथ द्याल त्यांची. आता मला काल एक बाईंचा असाच फोन आला होता, त्या म्हणाले की आमच्या लहान लहान मुली याच्यात जातात, त्या बालवर्ग चिमुकले वर्ग काय असतात त्याच्यामध्ये. म्हणजे आता अनिलजी असं करायचं का, मुलगी घरी आल्यानंतर तिची शारीरिक तपासणी रोज आईने करून तिला काही त्रास झालेला नाही ना बघायचं, काय कसं कळणार? किंवा त्या मुलीच्या वर्तनात फरक पडला काहीतरी, ती शाळेला जायला नकार देते, हे करते, किंवा काहीतरी एकदम मानसिकता बदलली, तर मग आम्ही मेडिकल टेस्ट करायची का त्याची? म्हणजे काय, कुठल्या जगात आम्ही वावरतोय आता? बघा इथे 13 वर्षीय मुलीची घटना. बरं इथे यांनी आपल्या राणेनी नितेशनी लक्ष घालायला पाहिजे. सुफियान आदम कुरेशी असं त्या मुलाचं नाव आहे. म्हणजे हा परत हा लव जिहाद पण नाही, हा बलात्कार जिहाद आहे. काय बोलायचं ते? 13 वर्षाची मुलगी आहे. संपलं का ते? नाही. आता हे म्हणाले राज ठाकरे, शिवरायांनी अशा नराधमांना हेच केलं असतं, त्यांचा हातपाय तोडून टाकले असते, लिंग तोडून टाकलं असतं वगैरे वगैरे असं हे राज ठाकरे म्हणाले. पण उद्या राज ठाकरे समजा मुख्यमंत्री झाले ना, तरी देखील मी तुम्हाला सांगतो की असं नाही करू शकणार. मनसे सैनिक करू शकतात आणि सत्तेवर नाहीत तोपर्यंत करू शकतात, पण सत्तेवर आल्यावर नाही करू शकणार, कारण मग त्यांना कायदा पाळावा लागेल मुख्यमंत्री म्हणून.
ठीक आहे, हा मुद्दा आज बंद टळला हे बरं झालं, पण सरकार सावध झालं असेल तर चांगलं आहे. आणि फडणवीसांना टार्गेट करून ही मोहीम होती बंदची, हेही खरं आहे. पण आता सरकार बदलेल, काहीतरी बदलेल म्हणजे सुधारेल अशी आपण अपेक्षा करूया. आणि बंदची वेळ येऊ देऊ नको, पण रास्ता रोकोलाही पण तुम्ही बंदी घाला अशी माझी कोर्टाला विनंती आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.